सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील ई एस I हॉस्पिटलच्या मागे रस्त्याच्या कडेला असलेले एक झाड अचानक जमिनीतून उखडून दुचाकी चालक युवकाच्या अंगावर पडल्यानं या दोनही युवकांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. डोक्याला जबर मार लागल्यानं एक युवक जागीच ठार झाला, तर दुसऱ्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचार सुरू असताना दुसऱ्या युवकाचा देखील मृत्यू झालेला आहे. गौरव भास्कर रिपोर्टे आणि सम्यक भोसले असं मृत युवकांची नाव असून हे दोघेही मालधक्का रोड देवळाली गाव येथील असल्याची माहिती समोर आली आहे.
काय नाव आहे तुझं?
आशिष तिवारी.
काय सांगणार या ठिकाणी अपघात झालेला आहे, काय सांगणार?
काय नाही, मी तिकडनं येत होतो, हे पोरं दोन इकडनं जात होते, त्यांच्यावरती हा झाड आला.
काय पडलं नेमकं?
हे झाड, दोन पोरं होते ते.
काय जास्त लागलंय का?
हो, डोक्या वगैरेला मार लागेल का, त्यांचं पूर्ण रक्त सांडलेलं आहे.
तू म्हणजे त्यांना कुठे नेलं? हॉस्पिटलला नेलं?
हॉस्पिटलला नेलं असेल, मी तर फायर ब्रिगेड बोलवायला गेलतो, मी फायर ब्रिगेड बोलून आलो.
तुम्ही स्वतः बघितलंय का?
हो.
या अपघातात वाहनाचं मोठं नुकसान झालंय. शहरात अवकाळी पावसानं झाडांची पडझड मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जवळपास तीस झाडं आज पडली असून यामुळे शहरातील जुन्या वाळलेल्या झाडांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.